नमस्कार शेतकरी बंधून आज आपण देवघराच्या तालुक्यामध्ये पिंपळगाव चिलमका येथे आपले प्रगतशील शेतकरी दमोता खांडे बराड काका यांच्या शेतामध्ये आज आपण मिरची या पिकाची पाहणी करण्यासाठी आलो तर काकांनी आपल्या धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा केबीसी सी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे तर केबीसी वापरल्यानंतर काकांना काय काय फायदे झाले हे आपण काकाकडून जाणून घेऊया आणि आपल्या सोबत हे निवाराधना कृषी केंद्राचे प्रोप्रायटर पोन सर पोन सर पण आपल्या सोबत आहे आणि काका पण आपल्या सोबत यांना काय काय फायदा केबीसी मुळे आमच्या शेतातील मिरचीचे मिरच्या ही चांगल्या लागल्या आणि मिरचीमध्ये बी ही चांगल्या प्रकारे भरलं आणि मिरचीची ही समजा फव फांद्या आजूक लांबू राहिल्या आणि मिरच्या लागू राहिल्या अच्छा बघू शकता शेतकरी बंधून आपण कि मिरची कशी टास्ट ले ले, सुद्धा आपल्याला थोडं बियाणं दिसतंय तर काका आपला किती प्लॉट आहे पूर्ण दोन एकराचा प्लॉट आहे बघू शकता शेतकरी बंधून दोन एकरचा प्लॉट आहे आजही प्लॉट ची कंडिशन बघू शकता आज, आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आज तुरळक एक दहा ते पंधरा टक्के लोकांच्या मिरच्या एक व्यवस्थित आहे पण काकाचं नियोजन खूप असं नियोजनबद्ध असल्यामुळं आज आपण हा पूर्ण प्लॉट बघू शकतो आणि हे केबीसी आजूबाजूचे शेतकरी बांधवांना केबीसी बद्दल काय सांगाल तुम्ही केबीसी बद्दल म्हणजे चांगल्या प्रकारचे रिजेल आलेले आणि केबीसी मुळे चांगल्या शेत म्हणजे चांगल्या चांगल्या प्रकारची मिरची ही लांब झालेली आहे आणि मिरचीही चांगल्या लागेल हो। किती लिटर सोडलं होतं सहा लिटर सोडेल चांगलं समाधानी आहे चांगलं म्हणजे रिजेट चांगलं आहे आम्हाला बघू शकता शेतकरी बंधून न एक तीन लिटर काकांनी हे प्रोडक्ट सोडलेलं आहे दोन एकर मध्ये सहा लिटर सोडलेलं आहे तर काकांना खूप समाधान मिळालं या प्रोडक्ट बद्दल सर आता तुम्ही प्लॉट बघितला आहे कशी कंडिशन आहे प्लॉटची प्लॉटची कंडिशन एकदम सुंदर आहे याला म्हणजे याचं मिरचीचं वजनही वाढलेलं आहे मिरच्या पण टस तस, तस म्हणजे बियाणं पण तसतच तस भरलेलं आहे वजनदार मिरची आहे त्यानंतर नवीन फुलांची संख्याही वाढलेली आणि नवीन शेंडा पण मारलेला आहे मिरच्या झाडांनी के बी सीमध्ये कसं पा पाच सहा घटक असतात म्हणजे जसे की नायट्रोजन आहे त्यानंतर पोटॅशियम आहे कॅल्शियम आहे मॅग्नेशियम आहे बोरॉन आहे तर नायट्रोजन कसं नवीन शेंडा काढायसाठी मदत करतात थंडीच्या अवस्थेत नायट्रोजन पाहिजे झाडांना त्यासाठी के बी सीनं खूप छान प्रकारे काम केलेलं आहे त्यासाठी धरती ऍग्रो केमिकलचे धन्यवाद आणि आमचे माझे आमचे शेतकरी भाऊ खाडेवारड हे या प्रोडक्ट या या चा वापरल्यामुळे ते समाधानी आहेत धन्यवाद धन्यवाद धन्यवाद